पिलू 487 असं यूट्यूबला अकाउंट आहे. तर ह्या अकाउंटची लेडीज आहे का जेंट्स आहे ही मला माहीत नाही, पण त्यांना माधुरीताई पाटील म्हणजे सखी मंच यांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माधुरीताई पण बायकांना घाणघाण शिव्या देतात किंवा बायकांची इज्जत काढतात. तर पिलू 487, मला एक सांग, तुझं स्वतःचं अकाउंट आहेच की, आणि जर माधुरीताईच्या विरोधात तुझ्याकडं काही पुरावे असतील की माधुरीताई घाण बोलल्या किंवा घाण कमेंट केल्या, तर तू स्वतः पण त्यांच्यावर व्हिडिओ टाकू शकतेस. आणि दुसरी गोष्ट, जर माधुरीताईविषयी माझ्याकडं काही चुकीचे पुरावेच नाहीत, माधुरीताई काही चुकीचं वागल्या हे मला त्या गोष्टीतलं माहीतच नाही, तर विनाकारण मी त्यांच्यावर आरोप का करू? आणि आता तुला वाटत असेल की मी ह्या बाईवर वेळोवेळी बोलते किंवा ह्या बाई कशी चुकीची आहे ही सांगते, तर माझी त्याची पर्सनल दुश्मनी होती किंवा तिनं काय बायकांना ही केलं म्हणून नाही सांगत. पहिलं ते समजून घे. ती बाई जरांगे पाटलांना अपशब्दात, घाणेरड्या शब्दात बोलत होती वेळोवेळी, म्हणून मी फक्त हे सांगण्याचा प्रयत्न केला की जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी प्रयत्न करत आहेत, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करत आहेत. आणि जरांगे पाटलांचे विचार जर त्या बाईला पटत नाहीत तर बाई चांगल्या शब्दात मांड, मी हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. पण त्या बाईनं वैयक्तिक वैयक्तिक माझ्या आईवर घाण शिव्या दिल्या, वैयक्तिक माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले, माझ्या चारित्र्यावर विनाकारण आरोप केले कुठं काहीही नसताना. म्हणून मी तिच्या विरोधात आवाज उठवला, म्हणून मी तिच्या विरोधात म्हणून नाही, तर ती बाई किती खोटारडी आहे आणि कशी खोटं बोलती ही फक्त सांगत आहे. तसं माधुरीताई खोटारड्या आहेत किंवा माधुरीताई बायकांना त्रास देतात किंवा माधुरीताई आणखीन काय करतात ह्याचे पुरावे जर माझ्याकडं नाहीत किंवा मी माधुरीताईला अनुभवलेलंच नाही, तर मी माधुरीताईवर विनाकारण आरोप का करू? माधुरीताईच्या विरोधात का बोलू? कारण त्यांचं असं काहीच मला माहीत नाही. फक्त मी माधुरीताईचे व्हिडिओ बघते, माधुरीताईंनी जे काय कार्य केलेलं आहे ते माधुरी आत्तापासून नाही, टिकटॉकपासून मी त्यांचं कार्य बघते, म्हणून मी त्यांचं कौतुक केलं. ना पर्सनलमध्ये माधुरीताईचा माझ्याकडं नंबर नाही, ना व्हॉट्सअप ग्रुप नाही. आता तुमच्या बायकांना सवय होती की एकूणमेकीला गोड बोलून व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. व्हॉट्सअप ग्रुप तयार केल्यानंतर तुम्ही हाना मारायला ती कुठं लांबपर्यंत गेले, तिथं कुटाने केले, तिथले म्हणजे तुम्ही एकजूट झालेत काही दिवस आणि नंतर तुम्ही फुटून राहिलेत.
नंतर तुम्ही फुटून राहिलेत, नंतर तुमची दुश्मनी तयार झाली. मग आता तुमच्यामध्ये नेमकं काय प्रकार झालेत ही मला माहीतच नाही. तर विनाकारण कुणावर आरोप करणे ही त्या बाईसारखं, ज्या गोष्टीची आपल्याला काहीच माहिती नाही पण कुणाला तरी बदनाम करायचं म्हणून भुंकायचं, ही माझ्या रक्तात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची मी पण एक कन्या आहे, त्यामुळं ही घाणेरडे आरोप करणे, आपल्याला ज्या गोष्टीतलं काय माहीतच नाही तर विनाकारण त्यांना ट्रोल करणे ही माझ्या रक्तात नाही. आणि राहिला प्रश्न त्या बाईवर मी बोलले होते, तर मी का बोलले होते? आता ह्याच्या आधी पण ती बाईला टिकटॉकपासून बघत होते, पर्सनली ती बायकांना शिवीगाळ केलेली, पर्सनली ह्याला शिवीगाळ केलेली, त्याला शिवीगाळ केलेली किंवा खंडणी प्रकार, हे सगळे मला कानावर यायचे. पण ती तिची पर्सनल लाईफ आहे म्हणून मी कधीच तिच्यावर व्हिडिओ टाकला नाही. पण जेव्हा तिनं जरांगे पाटलांवर बोलायला लागली त्यावेळेला मी तिच्यावर व्हिडिओ टाकला. आणि त्याचं कारण म्हणजे मी एक मराठा आहे आणि जरांगे पाटील मराठा समाजासाठी आरक्षणासाठी प्रयत्न करत आहेत आणि उद्या माझ्या पण लेकराबाळांना फायदा होणार आहे. मी त्यासाठी त्या बाईवर बोलले. मी बोलले वैचारिक विचारातून, पण त्या बाईनं त्याचा गैरफायदा घेतला. ती बाई मला दबवण्याचा प्रयत्न केला, माझा आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला. आणि ही प्रयत्न करावे पण वैचारिकरित्या करावे. पण तिनं काय केलं, वैचारिकरित्या प्रयत्न केले नाहीत, तिनं डायरेक्ट धमक्या दिल्या, तू कुठं असतील तिथं शोधून काढीन, मी पोलीस केस केली, अमकं टमकं धमक्या दिल्या. आणि तिचं धमकीनं पोट नाही भरलं. तिनं कुणाकडले तरी रेडे फिडे अशा घाण शब्दात मला, माझ्या पर्सनल लाईफमध्ये माझ्या आईला, माझ्या कुटुंबातल्या लोकांवर तिनं बोलली. आणि इतकंच नाही तर मी कुठं हॉस्पिटलला नव्हते, पण तिनं माझ्यावर स्वतः मी किती शाव आहे, मला किती सगळी माहिती मिळते हे सांगण्यासाठी की मला कुणीतरी फोन करून सांगितलं. त्या बाईला खरंच एका बापानं काढलंय ना, तर तिनं ज्या माणसानं सांगितलं त्याचा नंबर टाक म्हणाव. मी विचारते त्याला, जर मी कुठल्या हॉस्पिटललाच नव्हते, जर मला कुठून कामावरून काढलेलंच नाही, 16 वर्ष झालं मी एकाच ठिकाणी काम करते, जर मला कुठून कामावरूनच काढलेलं नाही, जर माझं कुठं काही नव्हतंच, तर तिनं बिनबुडाचे आरोप का केले? कारण जर पिल्लू तुला हे माहीत नसल तर मी जर रिक्स घेतली असती आणि मी जर पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलं असतं की हिनं माझ्यावर असे असे आरोप केले, तर माझ्याकडं सगळे पुरावे होते की मी कुठल्याही हॉस्पिटलला कामाला नाही, किती वर्ष झालं इथं आहे, माझं PFSI सगळं कटलेले आहे, मी उचललेलं आहे PFSI, हे सगळं मी PF उचललेला आहे, हे सगळे पुरावे माझ्याकडं होते. मी जर ही रिक्स घेतली असती तर मी पण सोशल मीडियावर आहे, मी तिला 12च्या भावात लावू शकत होते. कारण कोणत्या पण बाईच्या चारित्र्यावर विनाकारण डाग लावणे, माहीत आहे ना ह्याचा परिणाम काय होऊ शकतो. म्हणून तुझी कमेंट करते ना तर पहिलं तुला पण कळू दे की विनाकारण जर आपल्याला कुठली माहितीच नाही तर त्याच्यात आपण नाक नाही खुपसलेलं चांगलं असतं. त्याच्या आधी पूर्ण माहिती काढणं गरजेचं आहे.
त्यामुळं जर मला कुणाची माहितीच नाही तर मी विनाकारण का कुणावर बोलायचं? आणि त्यामुळं मी माधुरीताईंवर बोलत नाही. कारण ज्या ज्या वेळेला मी माधुरीताईचे व्हिडिओ बघितले त्या त्या वेळेला तर त्यांचे चांगले वैचारिक व्हिडिओ आहेत, चांगले व्हिडिओ आहेत, तर मी त्यांच्यावर आरोप का करू? तुमचं तुमचं खटकलेलं असेल, तुम्ही त्या बाईच्या ग्रुपमधले असशील आणि तू इकडे येऊन कमेंटमध्ये बुकते. जर कुठल्या गोष्टी आपल्याला माहीतच नाहीत. आणि एवढंच नाही, तिनं हे पण सांगितलं की ती सिंगल मदर आहे, मला सासू सासरे आहेत, मुलं आहेत, नवरा आहे, सगळं आहे. मग जर ती बाई अशी आरोप केली, मी जर केस करायला गेली असते ना, माझे संस्कार चांगले आहेत बरं का, त्यामुळं मी गप्प राहिले. म्हणून ना तू स्वतः पण कमेंट करताना जरा विचार कर. आणि तुझं स्वतःचं अकाउंट आहे, खरंच जर माधुरीताई अन्याय करत आहेत, बायकांना शिव्या देत आहेत, तर तुझा जरा थोबडा आहे ना, थोबडा का तुझा थोबडा दाखवायच्या लायकीचा नाही का? थोबडा दाखवून व्हिडिओ टाक ना आणि सांग समाजाला माधुरीताई असं करतात. लाज वाटती का तुला? नाक नाही का तुला? टाक ना. अन्याय होते हे तुला माहिती आहे ना, अन्यायाच्या विरुद्ध लढणे योग्य असते. कारण कसं असतंय, अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करणारा मूर्ख असतो. का सहन करताय तुम्ही मग? खरंच माधुरीताई चुकीचं वागतात, चुकीचं करतात, तर पुराव्यासहित टाका तुम्ही पण. जसं मी टाकलं, जसं मी दाखवलं की माझं स्वतःचं दुसरं एक ऑफिस आहे, मी कुठल्या हॉस्पिटलला नाही, मला सासू सासरे आहेत, मी हे सगळं दाखवलं ना. त्या बाईनं खोटे आरोप केले तरी मी गप्प आहे. तू ज्याची साईड घेऊन बोलती ना, तू त्यांची चाटणारी आहेस, ही लक्षात असू दे. आणि मी काही बोळेनं दूध पित नाही, समाजाचं ज्ञान मला पण आहे. फक्त मी माणुसकी आणि माझ्या आईबापाचे संस्कार चांगले आहेत म्हणून गप्प आहे. उगाच कुणाला तरी नाव घ्यायचं, त्याची बेइज्जती करायची, आपल्या विरोधात जर कोण बोलायला गेलं तर मग त्या व्यक्तीची बदनामी करायची, त्या व्यक्तीला ट्रोल करायचं, त्या व्यक्तीला जगणं मुश्किल करायचं, हे माझ्या रक्तात नाही बाई. म्हणून ना तू शांतच राह.